निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. माळशिरस तालुक्यातील वेळापूर येथील नागरिकांना पाणी पुरवठा करण्यासाठी सन दोन हजार पाच दोन हजार सहा मध्ये पाणी पुरवठा योजनेअंतर्गत चौदा लाख अठ्ठ्याण्णव हजार एकशे अठ्ठ्याण्णव रुपये खर्च करून पाण्याची टाकी बांधण्यात आली होती. तसेच पाणी पुरवठा करण्यासाठी पाईपलाईन देखील करण्यात आली होती. परंतु पाण्याची टाकी, पाईपलाईन व त्या ठिकाणची जागा बेपत्ता आहे. याबाबतीत ग्रामपंचायतीस विचारणा केली असता त्याचा आणि आमचा काहीही संबंध नाही अशी उत्तरे मिळत आहेत. तसेच सक्षम प्राधिकारी भूसंपादन विभागीय अधिकारी अकलूज यांना देखील याबाबतीत विचारले असता त्यांनीही उडवाउडवीची उत्तरे दिली आहेत. त्यामुळे सदरची जागा, पाण्याची टाकी व पाईपलाईन याबाबतीत वेळापूर ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आलेला पत्रव्यवहार, शोधाशोध व तपासासह अन्य बाबी सार्वजनिक करण्यात याव्यात या मागणीसाठी युवराज मंडले आणि औदुंबर उर्फ पिनू येडगे यांनी वेळापूर ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन केले आहे. ग्रामविकास अधिकारी वेळापूर, गटविकास अधिकारी माळशिरस, सक्षम प्राधिकारी भूसंपादन उपविभागीय अधिकारी अकलूज व सहाय्यक पोलीस निरीक्षक वेळापूर यांना यापूर्वीच निवेदनही दिले होते. या आंदोलनाला बहुजन मुक्ती पार्टीचे प्रवक्ते काकासाहेब जाधव यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात बहुजन मुक्ती पार्टीचे प्रवक्ते काकासाहेब जाधव काय म्हणतायत.
वेळापूरचे सामाजिक कार्यकर्ते युवराज मंडले आणि पिनूभाऊ येडगे हे दोघंजण धरणे आंदोलन करत आहेत. धरणे आंदोलन करण्यामागचं कारण आहे की वेळापूर ग्रामपंचायतची वेळापूरच्या नागरिकांना पाणी पुरवठा करण्यासाठी पंच्याहत्तर हजार लिटर्सची एक पाण्याची टाकी होती, दोन गुंठ जागा होता आणि तिथून गावामध्ये पाणी आणण्यासाठी पाईपलाईन होती. हे काम दोन हजार पाच सहामध्ये महाराष्ट्र राज्य जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून करण्यात आलेलं होतं. चौदा लाख अठ्ठ्याण्णव हजार एकशे अठ्ठ्याण्णव एवढं एस्टिमेट त्या कामाचं होतं आणि त्या काम पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडनं हे काम ग्रामपंचायतकडे हँडओव्हर करण्यात आलेलं होतं. म्हणजे पाण्याची टाकी, जागा आणि पाईपलाईन हे ग्रामपंचायतच्या ताब्यामध्ये देण्यात आलेली होती. त्याच्यानंतर पाठीमागच्या दोन वर्षापूर्वी पालखी मार्गाचं भूसंपादन झालं आणि त्याच्यामध्ये ती पाण्याची टाकी, दोन गुंठ जागा आणि त्याची पाईपलाईन भूसंपादित झाली. या बाबतीमध्ये आम्ही ग्रामपंचायतकडं असेल, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडं असेल, यांच्याकडे वारंवार विचारणा करत आहोत की ती पाण्याची टाकी, जागा आणि पाईपलाईन कुठे गेली. जर ती भूसंपादित झालेली आहे तर त्याच्या बदल्यामध्ये त्याची नुकसान भरपाई ग्रामपंचायतला किती मिळाली.
परंतु ग्रामपंचायतकडून त्याची उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहेत. प्राधिकरणाला विचारलं असता ते सांगत आहेत की आम्ही त्याच वेळेस ते हँडओव्हर ग्रामपंचायतकडे केलेलं आहे. मग त्यांनी जर ग्रामपंचायतकडे हँडओव्हर केलेलं आहे तर ग्रामपंचायतचं प्रथम कर्तव्य आहे की जी ग्रामपंचायतची मालमत्ता आहे, शासनाने जी त्यांना सांभाळण्यासाठी त्यांच्या ताब्यामध्ये दिलेली आहे, तिचं संरक्षण करणं. जर भूसंपादनामध्ये ती गेली असेल तर ग्रामपंचायतनं त्याच वेळेस भूसंपादन विभागाला पत्रव्यवहार करून आमची दोन गुंठ जागा, पाण्याची टाकी आणि पाईपलाईन जात आहे हे कळवणं गरजेचं होतं आणि ते कळवून त्याची नुकसान भरपाई ग्रामपंचायतला मिळणं आवश्यक होतं. समजा त्याची नुकसान भरपाई जर मिळाली असती तर आपण बघतोय की गावामध्ये आज अनेक अंगणवाड्या उघड्यावरती भरत आहेत, गावामध्ये अनेक समस्या आहेत, रस्त्याच्या गटारीच्या समस्या आहेत, विजेच्या समस्या आहेत. तर त्याच्यामधून शिवनची परवानगी घेऊन, बीडीओची परवानगी घेऊन हे कामं सर्व करता आली असती, परंतु तो निधी गायब झालेला आहे किंवा जो मोबदला त्या रस टाकीचा, पाण्या पाईपलाईनचा आणि जागेचा मिळाला होता तो संपूर्ण गायब झालेला आहे. आमच्याकडे अनेक पुरावे आहेत जे आम्ही अजून सार्वजनिक केलेले नाहीत. तो निधी कुठं गेलेला आहे, ते भूसंपादनाकडून आलेले पैसे कुणाच्या नावावर काढले आहेत, किती किती लाखाचे चेक आहेत, या सगळ्या गोष्टी आमच्याकडे आहेत. परंतु ग्रामपंचायत काय उत्तर देत आहे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण काय उत्तर देत आहे, भूसंपादन विभाग काय उत्तर देत आहे, त्याची आम्ही प्रतीक्षा करत आहोत. आज या ठिकाणी हे वेळापूरचे दोन सामाजिक कार्यकर्ते आंदोलनाला बसलेले आहेत, त्यांना मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं जाहीरपणे पाठिंबा देत आहोत. आणि हा विषय घेऊन ते ज्या ज्या ठिकाणी आंदोलन करतील, मग ते ग्रामपंचायत वेळापूर असेल, भूसंपादन विभाग अकलूज असेल, जिल्हा परिषद सोलापूरचे शिव असतील, कुठंही जरी आंदोलन केलं तर त्याच्यामध्ये आम्ही सक्रियपणे सहभाग घेऊन ह्या विषयाचा छडा जोपर्यंत लागत नाही आणि हा जो निधी आहे जोपर्यंत ग्रामपंचायतला मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहू, एवढंच या ठिकाणी त्यांना आश्वासन देतो, थांबतो.